मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल की आपल्या महाराजांनी सुमारे 350 वर्षांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला बटेंगे तो कटेंगे हा संदेश अगदी लिखित स्वरूपात पत्र लिहून दिलेला होता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या संपूर्ण रयतेला उद्देशून एक पत्र 28 जानेवारी 1677 रोजी लिहिलेलं होतं. या पत्रातला संदेश इतका सुंदर आणि महत्त्वाचा आहे की तो आजच्या परिस्थितीलाही लागू पडतो. समाजातल्या, स्वराज्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं आपापल्या कर्तव्याचं पालन करावं, सर्वांनी एकजुटीनं राहून असं आवाहनच महाराजांनी ह्या पत्रातून केलेलं आहे. ह्या पत्रातल्या आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या पत्रात उल्लेखलेल्या काही घटनांचा संदर्भ आज आपण सध्याच्या घटनांशीही लावू शकतो. उदाहरणार्थ सिडो सेक्युलर आणि लिब्रांडू मंडळींचा लबाडपणा, त्यांनी करून ठेवलेला इतिहासातला गडबड घोटाळा, भ्रष्ट इतिहासाचं लेखन, धर्मांतरित हिंदूंची घरवापसी इत्यादी महत्त्वाच्या घटनांसोबतही आपण शिवरायांच्या संदेशाची जोडणी करू शकतो. मित्रांनो, हे पत्रच मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्याचा अर्थही सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वस्ति श्री राज्याभिषेक शके 3 नल नाम संवत्सरे माघ शुद्ध 5 क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवाजी छत्रपती स्वामी यांनी समस्त ब्राह्मण, वेदपाठी व गृहस्थान व क्षत्रिय मंडळी तथा प्रभू गृहस्थान व वैश्यजाती व शूद्रादी लोकान तथा जमेदार व वतनदार व रयत वगैरे सर्व जाती हिंदू महाराष्ट्रान तथा महालांनी सुभा व देश व तालुके व प्रांतनिहाय वगैरे यास आज्ञा केली ऐसीजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रयतेतल्या प्रत्येक अधिकाऱ्याला आणि प्रत्येक जाती धर्माला उद्देशून असं म्हणतात, हिंदू जातीत अनादी परंपरागत धर्मशास्त्राप्रमाणे धर्म चालत आले असता अलीकडे काही दिवसात यवनी अंमल झाल्यामुळे काही जातीतील लोकांस बलात्कारे धरून भ्रष्ट केले व कित्येक जागीची दैवते जबरीने छिन्न भिन्न केली. हिंदू जातीत हाहाकार जाहला. गाय ब्राह्मणासह धर्म उच्छल होण्याचा समय प्राप्त झाला. त्याचवरून श्री ईश्वरी कृपेने आमचे होत श्री शिवाजीने यवन वगैरे दृष्टास शासन करून पराभवाते नेले व राहिले ते शत्रू पादाक्रांत होतील.
म्हणजे महाराज इथं सांगतात की आम्ही काही शत्रूंचा बिमोड धर्मरक्षणासाठी केला आहे. उरलेले शत्रूही आम्ही लवकरच पादाक्रांत करू, त्यांचा आम्ही लवकरच पराभव करू. महाराज पत्रात पुढे म्हणतात, परंतु लिहिण्याचे कारण की या सरकारात राज्याभिषेक समयी क्षेत्र क्षेत्रादी क्षेत्रस्थ ब्राह्मण बृहत ग्रंथ अनादी सर्व जमा करून धर्मस्थापना झाली. त्यास श्रीकाशी क्षेत्रस्थ ब्राह्मणात काही तट पडून हाली ग्रंथ पाहता भटजीकडून तफावत झाली आहे असे ठरले. त्याचवरून हल्ली पुन्हा शास्त्री पंडित व मुत्सदी व कारकून यास आज्ञा होऊन ज्ञाती विवेक व स्कंद पुराणांतर्गत शाद्री ग्रंथ आदी महान ग्रंथी निर्णय सर्व जातीवशी झाले आहेत व ते सर्व ग्रंथानुमते व जसे ज्याचे धर्म अनादी चालत आले त्याप्रमाणे निर्वेद चालावे. अगर ज्या ज्या ज्ञातीस वेदकर्मास अधिकारी असून यवनी झाल्यामुळे अथवा ब्राह्मणांनी काही द्वेषबुद्धीने शास्त्रानुरूप काही कर्मे न चालवता मलिन झाली असतील ती त्या ज्ञातीच्या मंडळींनी पुरी पाहून ज्याची त्याची नीट वहिवाट आचरणे. म्हणजे महाराज असं सांगतात की आपल्या शास्त्रीय धर्मग्रंथांमध्ये खूप भ्रष्टाचार झाला आहे. तसंच काही ब्राह्मणांनी यवनी संस्कारामुळं किंवा द्वेषबुद्धीमुळं आपले अनेक धर्मग्रंथ भ्रष्ट करून टाकले आहेत आणि समाजामध्ये फूट पाडण्याचं ते कारण होत आहे. तरी पण हिंदूंची एकता व्हावी, हिंदूंची एकजूट व्हावी असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही अत्यंत तशा विचारांच्या विद्वान माणसांकडून या धर्मग्रंथांचं शुद्धीकरण करून घेणार आहे की जेणेकरून हिंदू धर्माची शास्त्रे जाती जातीमध्ये फूट पाडणार नाही.
इथं महाराज अशीही आज्ञा देतात की जे लोक धर्मांतरित झाले आहेत किंवा त्यांच्यावर मुस्लिमांचा प्रभाव पडला आहे त्यांनाही पुन्हा शुद्ध करून पूर्वी पार चालत आलेले अधिकार द्यावे. त्यांच्यासोबत द्वेषभाव बाळगू नये, त्यांना पुन्हा सन्मानानं हिंदू धर्मात समाविष्ट करून घ्यावं. इथं महाराज धर्मांतरित हिंदूंच्या घर वापसीबद्दल बोलत आहेत.
ज्या ज्ञातीत जशी परंपरा चालत आली ती त्याप्रमाणे चालवणे. जो कोणी द्रवलोभास्तव ब्राह्मण शास्त्रविहित नवीन तंटे करून खलेल करील एविसो त्या ज्ञाती यानीवाले सरकारात अर्ज करावा. म्हणजे शास्त्राचे समते व रूढी परंपरा व ग्रंथ पाहून निरंतर निर्मच्छूपणे धर्मस्थापना कुणाचा उजूर न धरिता परनिष्ठ जेव्हाचे तेव्हाच त्वरित बंदोबस्त होईल. म्हणजे काही धर्मपंडित सूडबुद्धीनं मुसलमानांच्या प्रभावाखाली किंवा पैशांच्या लोभामुळं नवीन वाद तंटे तयार करत असतील, जाती जातीमध्ये फूट पाडत असतील तर अशाबद्दल सरकारात तक्रार करावी. कुठल्या जातीला जर ते वाळीत टाकत असतील, जवळ घेत नसतील तर त्यांनी सरकारात येऊन तक्रार करावी. म्हणजे आम्ही आमच्याकडच्या धर्मपंडितांच्या संदर्भानं त्या वादांचा निकाल लावू आणि आणि धर्मग्रंथांचा विनाकारण खोटा अर्थ लावून जे कोणी तंटे बखेडे निर्माण करत असतील किंवा जाती जातींमध्ये फूट पाडत असतील तर आम्ही त्यांच्यावर सक्त कारवाई करू. आणि सर्वात महत्त्वाची वाक्य लिहून महाराज या पत्राचा समारोप करतात. हल्ली यवन उत्तर देशीहून येत आहे, तरी सर्व ज्ञातीने एक दिल राहून कस्त मेहनत करून सेवा करून शत्रू पराभवाते न्यावा. यात कल्याण तुमचे सरकारचे ईश्वर करील जाणेजे. म्हणजे महाराज असं सांगताय की उत्तरेहून मुस्लिमांचं आक्रमण लवकरच होत आहे. अशा वेळी आपापसात कुठल्याही जातीनं लढू नये, सर्वांनी एकजूट व्हावं आणि कष्ट मेहनत करून शत्रूचा, यवनांचा, मुघलांचा पराभव करावा. मित्रांनो, शिवरायांचा हा बटेंगे तो कटेंगे संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.